ही नवीन संस्कृती निर्माण करते.
हे सांस्कृतिक मंत्र्याला दिलेलं पत्र आहे, त्यांच्या परवानग्या बघा काय.
गार्डनला कोण आहे?
मीडिया बांधवांनी कृपया मी तुम्हाला हे पत्र पाठवतो सगळ्यांना.
आहे तिकडं तो.
हे पत्र बघा.
मीडियाने हे करावं, एक्सपोज करावं ते पत्र.
तुम्हाला ते पत्र मी पाठवतो, तुम्ही हे पत्र तुम्ही बघा. काय हे पत्र?
ग्रुपवर टाकतो, ग्रुपवर टाकतो.
सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नावावरती यांनी परवानगी मागितली आणि इथे नंगानाच चालवलेला आणि दारू पिऊन यांच्या नशा पार्टी चालतात. ते पण कुठे? तर आमच्या अस्मिता जोडली गेलेली आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. यांचा स्पॉन्सर कोण? मोहित कंबोज, भाजपचा पदाधिकारी. RSS declare करतं, भाजप डिक्लेअर करतं एकीकडं काय नमो पर्यटन, नमो पर्यटनाच्या नावावरती हे लोक इकडे धंदे चालू करतात, दारू पाजतात. आमच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रयत्न यांनी मुंबईमधून सुरू केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या किल्ले आता नमो पर्यटनाच्या नावावरती त्यांना द्यायचं त्यांनी ठरवलं. पण आत्ताच आम्ही सांगतोय, नमो पर्यटन एकाही किल्ल्यावरती टिकून देणार नाही. मराठा क्रांती मोर्चा आहे, त्यांचं कार्यालय कुठे असेल इथं फोडून काढू, सोडणार नाही. आमचं त्यांना चॅलेंज आहे.
2 मिनिटं काय
कारण नमो पर्यटनाच्या नावावरती हे सगळे विचित्र धंदा करतात. कोण कोण येते साहेब? कोण येते?
जाऊन द्या आम्हाला त्याच्यात.
आला तेव्हा 4 ते 6च्या मध्ये जो आपला पब्लिक टायमिंग आहे, त्याच्यात जेव्हा पब्लिकला सोडत नव्हते, मी तुम्हाला फोन करून बोलवलेलं आणि तुमच्या या निदर्शनात गोष्ट आणून दिलेली की नाही? हो की नाही? माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आपली जी वार्ता झालेली. मग आपण आलात आणि तो जोयान म्हणून जो त्यांचा ॲडव्होकेट होता, त्याच्याबरोबर उभे राहून तुम्ही सांगितलं की आज जायला देतो आम्ही पब्लिकला, पण तुम्ही पब्लिक फिरवली पाठच्या गार्डनला. त्याच्यानंतर तुम्हाला मी निदर्शनात आणलं की नाही, साहेब, दारू आली आहे, गार्डन डिपार्टमेंट आपलं आहे? तर तुम्ही मला सांगितलं एक्साईजनी परमिशन दिली आहे, एक्साईजकडे जावा. पण तुमच्या निदर्शनात ही गोष्ट मी आणून दिलेली की नाही की दारू आली आहे? हो की नाही साहेब? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. आपण गार्डनच्या गेटवरच उभे होतो, आपला BMCचा कॅमेरा पण चालू आहे. मग साहेब, तुम्हाला माहिती असताना पण आता 4 ते 6च्या मध्ये पब्लिकला 3 दिवस जायला दिला नाही किंवा सकाळी 7 ते 12, पण दिवसभर रात्रभर आतमध्ये पब्लिक डान्स करू शकते, दारू पिऊ शकते, ते गार्डन डिपार्टमेंटला चालते. पैसे आमचे वापरले ना साहेब, गार्डन बनवायला पैसे पब्लिकचे वापरले, पण पब्लिकला एंट्री नाही, बरोबर ना?
बरं, आता तुम्हाला इथे कशासाठी बोलवलं तेच तर सांगा आम्हाला. तुम्हाला आता इथे कशासाठी बोलवलंय?
ह्या गोष्टीसाठी बोलवलं का तुम्हाला?
सिनियर साहेब, त्यांना कशाला बोलवलं ते तर सांगा आम्हाला. आम्हाला इथे का थांबवलं त्याचं उत्तर द्या.
स्टिकर तुमचे लावायचे आहेत ना आतमध्ये, आम्ही लावून
नाही, तुम्ही आम्ही लावणार, तुम्ही नाही लावणार आता. हा, तुमच्या टायमिंगला पाहिजे 4 ते 4.
तुम्ही लावूच शकत नाही.
जेव्हा तुमचं काम होतं त्यावेळेस तुम्ही नाही केलं.
आम्ही आणून तुम्हाला देणार आणि तुम्ही लावणार.